Arogya Jagruti.
नमस्कार, मी मेघा हनुमंत पवार. मी राष्ट्रवादीमध्ये रोजगार आणि स्वयंरोजगारचं प्रदेश अध्यक्ष म्हणून काम करते आणि आज आपल्या संभाजीनगरचा दौराचं नियोजन अकबरभाईंनी केलं होतं, जे आमच्या प्रदेश जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत. आणि या दौऱ्यावर असताना या दौऱ्याच्या निमित्ताने मला यांची भेट झाली आहे. तर त्या भेटच्या निमित्ताने जेव्हा मी जेव्हा इथे भेटली आहे, शेख अफसरभाईंच्या ऑफिसमध्ये जेव्हा मी भेट दिली, तर त्यांचं काम खरं तर वाखाणण्याजोगं आहे. आणि कॅन्सरसारख्या आजारावरती जनजागृतीचं काम ते करतायत आणि सोबत ते पक्षाच्या वैद्यकीय सेलमध्ये प्रदेशचे सरचिटणीस पण आहेत. आणि त्या निमित्ताने ते पूर्ण महाराष्ट्रामध्ये कॅन्सरमुक्त महाराष्ट्राचं अभियान राबवत आहेत आणि खूप चांगल्या पद्धतीने अभियान राबवत आहेत. कुठल्याही अनुदानाशिवाय, कुठल्याही सहकार्याशिवाय, आता राष्ट्रवादीच्या सहकार्याच्या माध्यमातून ते जी काही हे अभियान राबवत आहेत ते खरंच खूप मोठं योगदान पक्षाला तर असणारच आहे, पण त्या सगळ्यात जास्त हे लोकांसाठीचं योगदान खूप मोठं आहे. कारण यातून जनजागृती तर होणारच आहे, त्यानंतर कितीतरी कॅन्सर पेशंट्सना यांचा मदतीचा हात पण मिळणार आहे आणि त्यामुळे खरंच यांचा उपक्रम खूप महत्त्वाचा आणि खूप मोलाचा आहे. आणि आमच्याकडून यांच्या कार्याला, पुढच्या कार्याला खूप खूप शुभेच्छा आणि असंच यांचं काम वर्षभर महाराष्ट्रामध्ये चालत राहावं आणि त्या माध्यमातून कितीतरी गरजू आणि गरीब लोकांचा त्यांना आशीर्वाद या माध्यमातून मिळणार आहेत आणि त्यांच्या माध्यमातून कितीतरी लोकांचे आरोग्य असेल, जीव असेल, याच्यामध्ये त्यांचं सहकार्य, जीव वाचवण्याचं सहकार्य हे त्यांच्याकडनं होणार आहे. त्यासाठी मी त्यांना पुढच्या कार्यासाठी शुभेच्छा देते आणि त्यांच्या कार्याबद्दल आम्ही सर्वजण त्यांच्यासोबत आहोत. नक्कीच आमचं जे पण सहकार्य असेल आम्ही त्यांना करू, असं मी त्यांना आश्वासन पण देते.
मॅम, महिलामध्ये कॅन्सरचे प्रमाण जास्त वाढत चालले, तर महिलांना काय संदेश देणार आपण?
मी म्हणेल की महिलांनी कमीत कमी दोन वर्ष तीन वर्षातून एकदा कॅन्सरची तपासणी, पूर्ण तपासणी करून घेणं गरजेचं आहे. कारण काय होतं ना, बऱ्याचशा ब्रेस्ट कॅन्सर असेल किंवा लिव्हर कॅन्सर असेल, अशा गोष्टी महिलांमध्ये खूप अडचणीच्या आता दिसून येतात आणि महिलांचं स्वतःच्या आरोग्याकडचं दुर्लक्ष याला कारणीभूत होतं. कारण हे लगेच दिसून येत नाही. जेव्हा ते सिम्पटम्स दिसून यायला लागतात तेव्हा महिला त्या अंगावर काढण्याचा प्रयत्न करतात आणि त्यामुळे पुढे जाऊन कुठेतरी त्या गोष्टींमुळे महिलांना खूप मोठ्या समस्येला सामने जावं लागतं. बऱ्याच वेळा गर्भपिशवी काढून टाकणे ह्यासारख्या मोठ्या समस्या महिलांना वाढताना दिसत आहेत आणि यावरतीच जर आपल्या माध्यमातून काम झालं तर मी महिलांना आव्हान करेन की त्यांनी कमीत कमी इथे येऊन सरांच्या माध्यमातून असेल, या शिबिराच्या माध्यमातून असेल, यांच्या अभियानाच्या माध्यमातून असेल, आपली तपासणी करून घ्यावी आणि पक्षाच्याकडून सुद्धा अशी शिबिरं राबवण्यात यावी, जेणेकरून महिलांच्या आरोग्याची काळजी घेणं आपली जबाबदारी आहे. कारण महिला स्वतः जर ती काळजी घेत नाहीत तर आपण सर्वांनी मिळून त्यांच्यासाठी हा उपक्रम राबवावा असं मला वाटतं.
महिला ह्या दुर्लक्ष दुर्लक्ष तर करताच मॅडम, अ, जर शासनाची महात्मा ज्योतिबा फुले योजना पण राबवली जाते, त्याचा पण फायदा घेत नाही, तर त्यासाठी काय संदेश देणार आपण?
हां. अ, महात्मा ज्योतिबा फुलेच्या योजनेच्या माध्यमातून अ, धर्मादायमधून ह्या योजना राबवल्या जातात, त्यामुळे ह्या योजनांचा फायदा महिलांनी घ्यायला हवा आणि जवळपास बऱ्याचशा हॉस्पिटलमध्ये ही योजना राबवली जाते. पण काय होतं ना की माहितीच्या अभावामुळे त्या योजनांची माहिती नसल्यामुळे महिला त्याचा लाभ घेत नाहीत. मग ही योजना एक खूप चांगली योजना आहे, ज्या योजनेच्या माध्यमातून मला वाटते बऱ्याचशा सत्तर टक्के अ, अ, आजारांवरती ही योजना काम करते. त्यामुळे महिलांनी त्याचा अ, फायदा घेतला पाहिजे. हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर ह्या गोष्टीची माहिती असली तर आपण त्याचा नक्कीच फायदा घेऊ शकतो. आणि यामध्ये सरांचं आपल्याला योगदान मोलाचं राहील की नेमकं कुठल्या हॉस्पिटलमध्ये ती योजना आहे, कशा पद्धतीने आहे, त्या योजनेची माहिती असेल तर ती आपण जर घेतली तर आपण अ, आपल्या महिला विंगच्या माध्यमातून ती महिलांमध्ये पसरवू शकतो.
Thank you thank you ma'am.
Cancer के सामने जहां हर पल महत्वपूर्ण होता है, वहां एक ऐसी जगह है जो सहानुभूति, समर्थन और संवेदना प्रदान करती है. आपका स्वागत है उम्मीद पैलिएटिव कैंसर केयर सेंटर में, जहां हम सहानुभूति और विशेषज्ञता के साथ देखभाल को नया रूप देते हैं. यहाँ हमारी समर्पित चिकित्सा पेशेवरों, योगदानकर्ताओं और देखभालकर्ताओं की टीम अपने रोगियों के जीवन की गुणवत्ता को बढ़ाने के लिए दिन रात मेहनत करती है. यह सिर्फ रोग का इलाज करने के बारे में नहीं है, यह समझने के बारे में है कि सफर क्या है. हम संकट समाधान देते हैं और समय को बेहतर बनाते हैं. दर्द प्रबंधन से लेकर भावनात्मक समर्थन तक, हम अपनी सेवाएं प्रत्येक व्यक्ति और उनके परिवार की विशेष आवश्यकताओं के अनुसार व्यवस्थित करते हैं. हमारे संपूर्ण देखभाल दृष्टिकोण में चिकित्सा देखभाल को कला और संगीत जैसी थेरेपियों के साथ जोड़कर एक समर्थनमय वातावरण प्रदान करता है, जहां उपचार की प्रक्रिया फलने की संभावना होती है. पेशेंट केयरगिवर, हमें उम्मीद पैलिएटिव कैंसर केयर सेंटर में इलाज ही नहीं, एक समुदाय मिला जो हमारी समझता है और परवाह करता है. हमारी स्थानीय उपलब्धियों में स्थान हमारी स्थिति को शांति और समृद्धि देने वाली एक संबल परिसर है. हर पल को महत्व देने के हमारे मिशन में शामिल हों. साथ में हम कैंसर से जूझ रहे लोगों को आशा, गरिमा और समर्थन प्रदान कर सकते हैं. साथ में हम बदलाव ला सकते हैं.